फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंढे यांच्या आत्महत्या प्रकरणावरून राज्यातील डॉक्टरांच्या विविध संघटना आक्रमक झाल्यात. कोल्हापुरातही छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार शासकीय रुग्णालयात मार्डच्या वतीनं आजपासून दोन दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आलंय. आज रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी एकत्र येत सीपीआरच्या आवारात निदर्शनं केलीत. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंढे यांनी तेवीस ऑक्टोबर रोजी आत्महत्या केली आहे. मुंढे यांनी पूर्वी लिहिलेल्या स्वतःच्या हातावर सुसाईड नोटमध्ये आपल्यावर झालेल्या अत्याचाराबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह अन्य नावे लिहिली आहेत. डॉक्टर संपदा मुंढे यांच्या आत्महत्येला आठवडा उलटला तरी राज्य सरकारनं याबाबतीत कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. या पार्श्वभूमीवर राज्यातील डॉक्टरांच्या सर्व संघटना आक्रमक झाल्या आहेत. आज कोल्हापुरातही मार्डच्या वतीनं आजपासून दोन दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आलंय. आज सकाळी छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी एकत्र येत सीपीआरच्या आवारात निदर्शनं केलीत. यावेळी डॉक्टर संपदा मुंढे यांना न्याय द्या अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे. या आंदोलनात मार्ड कोल्हापूर शाखेचे अध्यक्ष डॉक्टर उत्कर्ष देशमुख, सचिव doctor Rishikesh Bangar, doctor Pranali Deshmukh, doctor Manmeet Markad, doctor Sayali Dhomne, doctor Amol Nirlagi, doctor Kritik Bhoyar यांच्यासह अनेक डॉक्टर सहभागी झाले होते.